चतुर्थीच्या माध्यमातून बघितलं, अनेक नेते मंडळींना पायातलं वाळू सरकू लागले, हे खोराटे काहीतरी वेगळंच करा लागलेत आणि ते गप्प बसणार त्या सगळ्या लोकांना समजले. आणि म्हणून म्हणतो साहेब, बदल हवा तर आमदार नवा.
त्यातमध्ये आजपर्यंत ना जातपात बघितलेली आहे ना कुठल्या गटाचा बघितलेला आहे, कारण आजपर्यंत आमच्यावर गटानं बरेच हल्ले केलेले आहेत. पण मी करतेवेळी मी त्यांना जर का काहीतरी मदत करत असेल तर त्यावेळी ना कुठला गट तट बघितलेला, हा कुठल्या गटाकडून आलेला आहे, हा कुठल्या जातीचा आलेला आहे, योग्यता प्रत्येकाची बघितली आहे आणि त्याप्रमाणे मी न्याय दिलेला आहे आणि तो मी देत राहीन ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याचसाठी आणि त्याचसाठी मी राजकारणात उतरत आहे.
चंदगड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा भव्य जनसंवाद मेळावा संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा भव्य जाहीर जनसंवाद मेळावा चंदगडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला प्रमुख उपस्थितीत मान्यवरांनी मार्गदर्शन केले आणि मातंग समाजाच्या विविध प्रश्नांवर विचारमंथन करण्यात आले. उपस्थित समाजबांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आपल्या संघटनेचे महत्त्व अधोरेखित केले. या मेळाव्यात प्रमुख उपस्थितांनी मातंग समाजाच्या बांधवांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न, समस्या जाणून घेतल्या. विविध सामाजिक व आर्थिक समस्या, शिक्षणाची गुणवत्ता, बेरोजगारी, विकासात्मक योजनेचा अभाव, आरक्षणाचे मुद्दे यासारख्या विषयावर समाजबांधवांनी आपले मत व्यक्त केले. यानुसार भविष्यात हे योग्य पद्धतीने सोडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली.
आम्हाला पण तो न्याय द्या. मला सांगायचं आहे की मी आजपर्यंत इथं बरंच मग ते कारखाना चालवणं असेल किंवा इथं रोजगार मेळावे घेतले असतील किंवा आणखीन काही सुधार सुधारणा करण्यासाठी जे काही केलेलं असेल त्यातमध्ये आजपर्यंत ना जातपात बघितलेली आहे ना कुठल्या गटाचा बघितलेला आहे, कारण आजपर्यंत आमच्यावर गटानं बरेच हल्ले केलेले आहेत. पण मी करतेवेळी मी त्यांना जर का काहीतरी मदत करत असेल तर त्यावेळी ना कुठला गट तट बघितलेला, हा कुठल्या गटाकडून आलेला आहे, हा कुठल्या जातीचा आलेला आहे, योग्यता प्रत्येकाची बघितली आहे आणि त्याप्रमाणे मी न्याय दिलेला आहे आणि तो मी देत राहीन ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याचसाठी आणि त्याचसाठी मी राजकारणात उतरत आहे. आता राजकारणात उतरते वेळी चंदगडपुरतं किंवा आपल्या भागापुरतं बोलायचं झालं साहेब, तर तुमचा भाग हा थोडासा सुखी समाधानी सधन भाग आहे, पण आमचा भाग हा दुर्लक्षित भाग आहे, मागास भाग आहे असं म्हटलं जातं. पण मागास भाग म्हणण्याजोगं जर इथून नजर जर फिरवलात तर एवढं सुंदर वातावरण आणि नयनरम्य ठिकाण तुमच्या भागात सुद्धा मिळणार नाही. मी तिथं राहून आलेलो आहे, मला सगळं माहिती. तुमच्याच म्हणत नाही मी, आमचा भाग तुमचा भाग काय डिफरन्शिएट करत नाही मी, पण मी सांगतो अख्ख्या महाराष्ट्रात गेलं तरी एवढा सुंदर तालुका, एवढा सुंदर निसर्गरम्य तालुका हा कुठेही भेटणार नाही. आजपर्यंत इथं व्यक्तींचा काहीतरी उपयोग होईल असं काही झालेलं नाही. मोठे मोठे वादे झालेले आहेत, मोठे मोठे पोस्टर्स आहेत, सोळाशे कोटीचा तुमचा इन्व्हेस्ट केले गेल्या पाच वर्षात इथं आले वगैरे. त्या सोळाशे कोटीतले तुम्हाला एक रुपया मिळाला?
आज देवदासी असू देत, समाज कल्याणच्या अनेक योजना असू देत, त्यावेळी कुठंच मान दिसत नाही. साहेब खरोखरच तुम्ही भाग्यवान आहात, आमच्यासाठी तुम्ही दैवत आहात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. साहेब मातंग समाज आता कुठेतरी जागा होत आहे साहेब. हा माझा समाज झोपलेला समाज आहे, त्यांना कुठेतरी जागा करण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. झोपलेल्या माणसाला उठवणं खूप सोपं आहे, पण झोपेचं सोंग घेणारा समाज साहेब लवकर उठत नाही. आणि ते तुम्ही खरोखरच काम हाती घेतलात त्याबद्दल साहेब तुमचं जोरदार माझ्या समाजावतीनं टाळ्या वाजून अभिनंदन करूया साहेब. आज दौलत सहकारी साखर कारखाना अनेक अनेक नेते मंडळी मोडीत काढण्याच्या प्रयत्नात साहेब, जे पाठीवर मारतात ते ठीक आहे, पण लोकांच्या पोटावर मारणं हे खूप मोठं पाप इथले नेते करत आहात. त्यासाठी धडा शिकवल्याशिवाय हा माझा समाज गप्प बसणार नाही. आणि तुम्ही फक्त लढा म्हणा, हा माझा समाज तुमच्या पाठीशी शंभर टक्के राहणार आहेत आणि राहणार सुद्धा आहेत. कारण गणेश चतुर्थीच्या माध्यमातून बघितलं अनेक नेते मंडळींना पायातलं वाळू सरकू लागले, हे खोराटे काहीतरी वेगळंच करा लागलेत आणि ते गप्प बसणार त्या सगळ्या लोकांना समजले. आणि म्हणून म्हणतो साहेब, बदल हवा तर आमदार नवा, मोठ्यानं म्हणायचं, बदल हवा तर आमदार नवा. आणि मानसिंगजी खोराडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. म्हणून म्हणतो भेटला मान आणि पिटला पान, भेटला मान पिटला पान, एवढंच बोलतो. आणि तुम्हाला भविष्यासाठी साहेब शुभेच्छा देतो, तुम्ही कुठंच थांबू नका, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीर आहोत. म्हणून पुन्हा एकदा साहेब तुम्ही हा मेळावा घेतला, खरोखरच अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.